नमस्कार, मी प्रदीप ढवळीकर, सांगली. आता गेली तीन वर्षे डॉक्टर सौरभ पटवर्धन सरांची मी ट्रीटमेंट घेतो आहे. तसं म्हणलं तर त्याआधी त्यांचे त्यांचे वडील दिलीपराव पटवर्धन यांचीसुद्धा मी पूर्वी तीस पस्तीस वर्षापूर्वी ट्रीटमेंट घेतलेली आहे. त्यांचा आणि सौरभ सरांचा मला खूप चांगला अनुभव आला. आता दोन वर्षापूर्वी माझे इथे दोन्ही ऑपरेशन्स कॅटरॅक्टची झाली, दोन्ही डोळ्यांची चांगली झाली ऑपरेशन्स. सौरभ सर, त्यांची टीम सगळी, कलिग्स, स्टाफ यांचे मला आत्तापर्यंत उत्तम अनुभव आलेले आहेत सगळे, काय प्रश्नच नाही आहे. त्यांना मी इथून पुढे म्हणजे त्यांची अशीच उत्कर्ष हो, भरभराट हो आणि आमच्यासारख्यांना आणि सर्वांना असेच ते सेवा देत राहोत आणि आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.